फ्रेंड्स, मी Rajashree Gagare. तर मी आज खुसखुशीत शेव बनवणार आहे. तर मी 1.5 किलोची शेव बनवणार आहे. तर ती कशी होते तुम्हाला दाखवते, चला. तर ही 1.5 किलो शेव घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी आपण आता हे मोहन आहे, 1 वाटी मोहन आहे गरम केलेलं, ते घालूया. त्याच्यामध्ये मीठ घालू, हळद घालूया 1 चमचा आणि मिक्स, आणि एक मिरची पावडर आहे 1 वाटी, ती घालून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ. तर हे मिक्स करून घेऊ उलाटणीने. तर हे मी आहे ना 1 वाटी मोठी लसूण, जिरं आणि ओवा हे मिक्सरला बारीक करून त्याचं मी असं पाणी करून घेतलेलं आहे. म्हणजे का तर त्याच्यामध्ये अडकणार नाही शेवमध्ये. तर त्याच्यात घालून आपण ते मळून घेऊ. चवीपुरतं मीठ घालायचं राहिलं होतं, त्यात मीठ घालून घेऊ. आता मस्त एकजीव करून आपण पीठ मळून घेऊया शेवसाठी. थांब ना, पूर्णपणे पीठ मळून. तर अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. आपण आता शेव काढायला घेऊ.
बोल तू.
तर अशा प्रकारे साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं, थोडं वलसर करून घ्यायचं, म्हणजे मग शेव चांगली पडते. जास्त पातळ केल्यामुळे पण प्रॉब्लेम येतात, शेव खूप असे असे घट्ट घट्ट असे त्याच्यामध्ये काय व्यवस्थित पडत नाही. थोडी घट्ट असल्यावर बी खूप छान शेव पडते.
आता ते साच्याचं झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं, नाहीतर त्याचा असा कटकट आवाज येतो. आणि तेल तापलंय का बघायचं. तेल तापलेलं आहे, तर आपण आता शेव काढून घेऊ. पीठ घट्ट असल्यामुळे बघा किती छान अशी शेव पडते, कुठे गुठळी किंवा असे काहीच पडत नाही, एकदम मस्त व्यवस्थित अशी शेव पडते. बघू शकता तुम्ही, कुठे अशी गाठ म्हणून आलेली नाहीये.
आता हे तुला सगळं सांगणं महत्वाचं वाटलं म्हणून मी तुला सांगायला लागले.
पलटी करता अशा प्रकारे आपण फ्राय करून घेऊ
बट अनिका,
नाही ग, वल्ल आहे खाली.
पूर्ण दोन्ही साईडून.
आपण जाऊयात का तिथे काय चाललंय बघायला? I mean, तिने हे सगळं कशासाठी प्लॅन केलंय?
काय कर?
वोट मिळवण्यासाठीच केलं असणार ना?
काढ.
Right, of course. आपण तर तिथे जायचंच आहे. आणि हे ती वोट्स मिळवायला करते ना. तिला मी सक्सीड नाही होणार. अगं, आता इथं आपण आपल्या परीने नियोजन केलंय.
झालेली आहे. आता आपण दुसरा घाणा काढून घेऊ.
खरं एक नियम आहे या पार्टीचा, सगळ्यांनी मिळून मजा करायची, सगळ्यांनी मिळून कामं करायची. म्हणजे कुणी कांदा कापा, टोमॅटो, लसणाच्या कुड्या सोला. एक गोष्ट बेस्ट झाली, बरं झालं दीपाली ताईची इलेक्ट्रिक शेगडी बिघडली.
पूर्ण व्हाईट
त्या निमित्तानं आपण चुलीवर करूया की बेत आपला. ए पोरांनो, सुकी लाकडं मिळतात का बघा कुठं.
बघा किती छान अशी शेव पडते.
मंगळवारी आहे का?
ए चला ग, आपण तोवर भाज्या चिरून घेऊ. चला चला चला.
दुसरा घाणा पण व्यवस्थित काढून झालेला आहे.
अगं तुला आठवतंय का आपल्या बाजूचा किराणा डीजे होता नाही, त्या डीजेवर आपण कसला डान्स करायचो.
तर आता एक बाजू शेकलेली आहे, आपण दुसरी बाजू बघू शेकली का.
आवाज नाही येत त्याच्यामुळे म्यूट करणार आहे.
अरे देवा, फाटका स्पीकर आला की.
लाईटवरची शेगडी असली का कुठेही घेऊन बसता येतं, बाहेर वगैरे हवेशीर हॉलमध्ये वगैरे.
अनिका
किचनमध्ये खूप उभं राहावं लागतं, त्यापेक्षा अशी एक शेगडी घेतली का टेन्शन नाही.
एक म्हण आठवते बघा, त्याचा अर्थ बी तुम्हाला चांगलाच माहिती आहे बरं का. काय म्हण?
आता बघा ना किती व्यवस्थित बसून हवेशीर दिवाळीचे फराळ करू शकतो आपण.
लाये मेहमान. तुम्हासनी कोणी आमंत्रण बी नाही दिलं आणि काही तुम्ही खायचं असं एक गोष्ट सांगू, पण झालेली हे
तर अशा प्रकारे पलटी केलेला आहे असं होतं नेमकं ते पलटीच होत नाही, चांगले व्यवस्थित गोल निघतच नाही.
झालेली आहे.
ती बारीक कढाई आहे ना, पलटी करायला ते खाली आदळत ना.
नॉलेज हे माझं आहे, माझं. त्यामुळे मी इथे ना कधी पण येऊ शकते without any invitation.
ठेवते परत नंतर पलटी करताना वेगळा भाग दाखवू आपण.
त्याला काय
काढताना तर दाखव लवकर.
I don't require
होतंय?
छान दोन्ही साईडून क्रिस्पी झाल्याशिवाय काढायची नाही शेव.
invitation. बरोबर ना ग?
बस ना केवढा बनवला.
काढताना तर दाखव.
हे बघा असे छान क्रिस्पी झालेले, अलगद निघते.
ए, आपापली कामं करा ग, यांच्याकडे लक्ष नका देऊ.
आता छान निघाली आहे, तर आपण काढून ठेवू साईडला पेपर.
तू काही पण कर यार.
बघा अशी किती छान अशी मस्त.
आज पण उद्या
वरती मोटर कुठं टाकली? वरती टाकली का कुठं खाली?
हाय फ्रेंड्स, तर हे बघा अशा प्रकारे शेव झालेली आहे. इतकी सुंदर आणि खुसखुशीत झाली आहे ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने हे बघा पूर्ण भुगा होतो, अखंड एक सुद्धा राहत नाही, पूर्ण बारीक होते आणि इतकी अशी सुंदर खुसखुशीत झाली ना.
खूप सुंदर. तुम्ही पण नक्की ट्राय करा. कशी झाली मला सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा की मी कशी बनवली आणि तुम्ही झालेली कशी झाली नक्की सांगा. Bye, thank you.